तर नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहोत आज घोडेगावमध्ये अनिलशेठ वैरागर यांच्या डेअरी फार्मवर. नमस्कार अनिल भाऊ.
नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांना जय महाराष्ट्र.
बर, आज बऱ्याच दिवसापासून आपल्या शेतकरी बांधवांना काय ऑफर नाही तुमची एवढ्यात?
ऑफर आता ऑफर आज आपल्या शेतकरी मित्रांना द्यायची तर आता सुरुवातीच्या कारवडी पहा.
हां.
कारवडी एकदा आपल्या शेतकरी मित्रांना दाखवा.
बर.
एक चार महिन्याची तपासून,
हां. ही चार महिन्याची काय एक नंबरची?
चार महिन्याची तपासून दाताला दोन, ही दोन जवळपास चार महिन्याची तपासून.
बर. हां. ती पण चारचीच.
हा, एक नंबर दोन नंबर चारची पलीकडे आहे.
हां
ही तीन नंबर, हे पण चार महिन्याची तपासून. कारवडीची क्वालिटी दाखवा आपल्या शेतकरी मित्रांना.
हां हां.
हे पण चार नंबर, हे पण चार ते साडेचार महिन्याची तपासून.
ही पण ही पण चार.
कारवडीचं तोंड दाखवा. हा, एक दोन तीन चार.
हां.
तसेच ही पाच नंबर, ही पण चार ते साडेचार महिन्याची तपासून.
हां हां.
पाच नंबर कारवडीची क्वालिटी दाखवा इकडून आपल्या शेतकरी मित्रांना संपूर्ण कारवडी.
नाही, क्वालिटी एकच नंबर आहे.
हा, इकडेच आहे. आणि तसेच ही आपली सहा नंबरची वाघीण, ही पण पाच महिन्याची तपासून.
ही पाचशेची आहे का?
हा, तर ही पण अशी पाचची तपासून कारवडी आता शेतकऱ्यांच्या इथून सोडून आणलेल्या आहेत. तर अशा एकच नंबर क्वालिटीच्या एक संपूर्ण माल दाखवा आपल्या शेतकरी मित्रांना.
हां हां. बघू शकता शेतकरी मित्रांनो, या अनिलशेठ वैरागर यांच्या डेअरी फार्मावरती या सहा कालवडी उपलब्ध आहेत.
सगळ्या तपासून चार चार महिन्याच्या तपासून.
या सर्व सहाची सहा कारवडी एक एक चार चार महिन्याच्या गाभण आहेत.
याच्यात तीन कारवडी आदत आहेत, दोन कारवडी दोन दोन दात आहेत आणि एक कारवड चार दात आहे.
हां
असे एकदम टॉपच्या, असे एकदम सुपर क्वालिटी मानले आजच्या टॉपच्या वाघिणी आज आपल्याकडे विक्रीसाठी उपलब्ध आहे.
हां
तर आपल्या शेतकरी मित्रांना ऑफर अशी आहे, संपूर्ण कारवडीचा सट जर खरेदी केला सहाशे सहा टॉपच्या वाघिणीचा, हा टॉपच्या वाघिणीचा सहाच्या सहा वस्तूंचा जर सट खरेदी केला तर ह्या आम्ही बाजार रेंजमध्ये साठ पासष्ट हजार रुपये कारवडीची किंमत सांगतो.
हां, बोला ना भाऊ. म्हणजे सहाची सहा भाऊ. हां हां. बर.
साठ पासष्ट हजार रुपये प्रतिनागाप्रमाणे आम्ही कारवडीची किंमत सांगतो. आणि मार्केट रेंजमध्ये या कारवडी कमीत कमी पंचावन्न ते साठ हजार रुपयापर्यंत कारवड एक कारवड खरेदी करावं लागतं.
हं. बर.
पण डायरेक्टली शेतकरी आपल्या गोट्यावर आपल्या नावावर आल्याच्या नंतर या एकच नंबर क्वालिटीच्या टॉपच्या वाघिणी आम्ही फक्त आपल्या शेतकरी मित्रांसाठी, मग ते शेतकरी मित्र महाराष्ट्रातील कुठल्याही कानाकोपऱ्यातील असू द्या, आजची वापर आज दिनांक सहा जून, आज दुपारचे किती वाजले, चारचा टायमिंग झालेला आहे, चार वाजता आजचा हा व्हिडिओ. तर ह्या टॉपच्या वाघिणी साठ पंचावन्न हजार ते साठ हजार रुपये प्रतिनागाच्या टॉपच्या वस्तू आम्ही पंचेचाळीस हजार रुपये प्रतिनागाने आपल्या शेतकरी मित्रांना देणार आहोत.
प्रतिनग पंचेचाळीस हजार रुपये जर सहाची सहा खरेदी केल्या तर.
या सहा अर्धा डझन जर कारवडी खरेदी केल्या तर ह्या टॉपच्या वस्तू पंचावन्न हजार रुपये प्रतिनागाच्या, साठ हजार रुपये प्रतिनागाच्या वस्तू या आम्ही पंचेचाळीस हजार रुपये प्रतिनागाप्रमाणे आपल्या शेतकरी मित्रांना देणार. महाराष्ट्रातील कुठलाही शेतकरी असू द्या, त्यांनी आम्हाला डायरेक्ट ॲडव्हान्स टाकायचा.
हम्म.
कारवडी त्यांना ते आले तरी चांगली गोष्ट आहे, नाही आले तरी हरकत नाही. कारवडींचा संपूर्ण कारवडीचा व्हिडिओ व्हिडिओ बनवून आम्ही त्यांना पाठवणार. संपूर्ण कारवडी चेकअप वगैरे करून देणार आपल्या शेतकरी मित्रांना. चार चार महिन्याच्या आहेत, आठ दिवस कमी जास्त असू शकते. एखादा डॉक्टर साडेचारचे सांगेल, साडेतीनचे सांगेल, पण गर्भ बिर्भ सगळ्या गोष्टीमध्ये एकदम गॅरंटेड, एकदम खात्रीशीर या टॉपच्या वस्तू आपण आपल्या शेतकरी मित्रांना देणार. कारवडींची सडा पारंब्यात एकदम टॉपच्या कारवडी, कारवडीची क्वालिटी पहा, एकदम ब्रँडेड आहे पीस. सर सर कारवडीची साईज पहा सर, कारवडीचं तोंड दाखवा आपल्या शेतकरी मित्रांना, एकदम ब्रँडेड आहे.
एकच नंबर माल आहे.
एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर सर. कारवडी तब्येतीला सुद्धा एकच नंबर आहे, जीव लावलेल्या वस्तू आहेत. कारवडी आमच्या राहुरी विद्यापीठच्या आहेत ओरिजिनल. दोन नंबर, तीन नंबर, ही चार नंबर. कारवडीची खाली साईज पहा, कंडिशन पहा. चार ठिकाणी चार चार आहे, एका सुद्धा कारवडीला पाच सड नाही, काय नाही. कारवडीची क्वालिटी दाखवा फक्त.
हम्म हम्म.
हे ओरिजिनल एबीएस ज्युपिटरचं आहे, टॉप एबीएस चे पीस आहे ते. काय याच्या डब्ल्यू डब्ल्यू एस आहेत, एबीएस आहेत, डेन्मार्कचे आहेत. अशा पहिल्या वेताला जवळपास बावीस चोवीस सव्वीस प्लस चालणाऱ्या पहिल्या वेताला, अशा पहिल्या वेताला बावीस चोवीस सव्वीस प्लस चालणाऱ्या, वीस प्लसच्या पुढे चालणाऱ्या टॉपच्या वस्तू आज आपण आपल्या शेतकरी मित्रांसाठी ऑफर रेट ऑफर रेट ठेवलेले आहे. साठ पासष्ट हजार रुपये किमतीच्या कारवडी, पंचावन्न हजार रुपयाच्या पुढचीच एक एक कारवडी मित्रांनो. कारण खाट्या कारवडीला अशा आदत बादशाला खाट्या कारवडीला कमीत कमी पंचेचाळीस, अशा खाट्या कारवडीला चाळीस ते पंचेचाळीस हजार रुपये लागते. चाळीस हजार रुपयापर्यंत खाटी कारवड लागवडीच्या मापची कारवड घ्यावं लागते अशी टॉपची. पण डायरेक्टली शेतकरी आपल्या गॅरंटीवर आणि आपल्या नावावर क्वालिटीचं माहेरघर Anilsheth Vairagar खास आपल्या डेअरी फार्मवरती आल्याच्या नंतर या टॉपच्या पंचावन्न हजार रुपये प्रतिनागाच्या भावाच्या कारवडी आम्ही आपल्या शेतकरी मित्रांना पंचेचाळीस हजार रुपये प्रतिनागाने देणार आहोत. कारवडींची क्वालिटी दाखवा सर, कारवडीचं तोंड दाखवा.
माल एकच नंबर आहे. बरं अनिल शेठ ऐका ना, आता या ऑफर म्हणजे सहाची सहा लायचे ना, आता आपले त्यातले काही शेतकरी आले
सहाशे सहा तुम्ही म्हणले पाच घ्यायच्या, चार घ्यायच्या, तर मग तुम्हाला थोडे रेट जादा द्यावा लागेल.
हो का?
हो, पहिली गोष्ट डायरेक्ट सहाचा सहाचा सट उचलायचा.
हां हां.
कारवडी एकदम ब्रँडेड आहेत, एकदम गॅरंटेड आहेत. हे पीस दाखवा.
नाही माल एकच नंबर आहे.
शेतकऱ्यांच्या घरून सोडल्या, हे पहा, धुणं नाही चुना नाही काहीच नाही, कारवडी सोडल्या तशाच आणलेल्या आहेत मित्रांनो.
कारवडी एकदम गॅरंटेड आहे. खाली सडा पारुंगात कारवडी पहा, एकदम टॉपच्या या एकच नंबर क्वालिटीच्या टॉपच्या वस्तू आज आपण आपल्या शेतकरी मित्रांसाठी ऑफर ठेवलेली. कारवडीचे तोंड दाखवा, सगळ्या कारवडी एकदा आपल्या शेतकरी मित्रांना दाखवा.
नाही, माल एकच नंबर आहे भाऊ.
अशा या का आपल्या कारवडी आहेत, तसेच या का आपण कारवडी एकदा संपूर्ण दाखवा आपल्या शेतकरी मित्रांना.
हां,
कारवडी खाली सडा पारुंगात दाखवा.
दाखवलं ना अनिल शेठ. बघा शेतकरी मित्रांनो, या चार चार महिन्याच्या आज सहाच्या सहा कारवडीचा एकदम सेट आणि आज आपल्या शेतकरी मित्रांसाठी ऑफर.
त्याच्यात दोन कारवडी आदत आहेत, ते दाखवा आपल्या शेतकरी मित्रांना. आहे का आदत?
हो, आदतच आहे भाऊ.
म्हणजे चार चार महिन्याच्या गाभ नाही कारवडी, याच्यात दोन कारवडी आदत आहेत, तीन कारवडी दोन दोन दात आहेत, एक कारवड चार दात आहेत.
हां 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 हां.
अशा टॉपच्या एकूण पाच वाघ सहा वाघिणी आज आपण आपल्या शेतकरी मित्रांना एकदम रिजनेबल रेटमध्ये देणार आहोत.
हम्म, हम्म.
कारवडी या दोन्ही कारवडींची एकदा साईड दाखवा. कारवडी म्हणजे नादच गोळायत खाली. पहिल्या झोप्याला कारवडी बावीस लिटर चालणार आहे, आपला शब्द आहे, गॅरंटीच आहे डायरेक्ट. आणि सगळ्यात महत्वाचं इतर कुठल्याही मार्केटमध्ये सगळ्यात महत्वाचं इतर कुठल्याही मार्केटमध्ये या टॉपच्या वाघिणी खरेदी केल्या तर पंचावन्न ते साठ हजार रुपये प्रतिनागाने ह्या कारवडी घ्यावं लागतील, कारण आम्ही रोज हेच करतो, दुसरं काम काहीच करत नाही.
हम्म.
आमचा स्पेशलिस्ट कारवडींचा बिझनेस आहे. तसेच हे टॉपचा हत्यार, हे टॉपचा जोडा, ही एक वाघीण आणि ही एक वाघीण, या दोन मार्केटमध्ये जर या टॉपच्या दोन वाघिणी खरेदी केल्या मार्केटमध्ये या टॉपच्या दोन वाघिणी जर खरेदी केल्या तर या टॉपच्या दोन वाघिणी मित्रांनो कम से कम एक लाख चाळीस हजार ते दीड लाख रुपयापर्यंत टॉपचा जोडा खरेदी करावा लागेल. दीड लाख रुपये किमतीपर्यंत हा टॉपचा जोडा खरेदी करावा लागेल, कारण हीच कारवड कम से कम पासष्ट ते सत्तर हजार रुपये किमतीची चार महिन्याची तपासून ही वाघीण आहे. हिला पासष्ट हजार रुपये मोजावं लागतील मार्केटमध्ये.
हम्म.
असं हे टॉपचा जोडा आहे. अशा एकदम सगळ्या कारवडी एक नंबर आहेत क्वालिटीला. अशा संपूर्ण सहाचे सहा लॉट, अर्धा डझन कारवडीचा लॉट आम्ही पंचेचाळीस हजार रुपये प्रतिनागाने देणार आहोत.
त्याच्यात काही कमी जादा करायचा विषयच नाही.
त्याच्यात एक रुपया कमी नाही. डायरेक्ट कुठलाही शेतकरी असू द्या, आपल्या गॅरंटीवर कारवडीचा आम्हाला ॲडव्हान्स पाठवा. आम्हाला या कारवडी पन्नास हजारांनी मागितल्या, साठनी मागितल्या, पंचावन्ननी मागितल्या तरी आम्ही देणार नाही. डायरेक्ट प्रत्यक्षात या आणि तुम्हाला इथं सगळ्या गोष्टी चेक वगैरे करून न्या. तुमचा डॉक्टर बोलवा, इथं आमचे मार्केट कमिटीचे डॉक्टर आहेत ते सुद्धा एकदम व्यवस्थित तुम्हाला चेक करून देतील. कारवडी एकदम ब्रँडेड आहेत, गॅरंटेड आहेत. कारवडी साडा पारम्यात दाखवा.
मालच एक नंबर आहे भाऊ, काही पाहायचा विषयच नाही.
माल म्हणजे मालच. सड चार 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 सड, एकीला सुद्धा पाचवं सड नाही.
सगळ्या कारवडींना चार चारच सडे.
आता आपल्या शेतकरी मित्रांना गाडी बिग गाड्या वगैरेची सोय होईल ना?
महाराष्ट्रात कुठं पण कुठला पण शेतकरी येऊ द्या, संपूर्ण गाडीची व्यवस्था तुमची करून दिल्या जाईल. काय वाघिणी ह्या अलीकडचा ह्या जोड्यालाच कमसे कम दीड लाख रुपये लागतील, म्हणजे जवळपास साठ पासष्ट हजार रुपये किमतीने ह्या टॉपच्या वस्तू, म्हणजे दीड लाख रुपये म्हणजे कमसे कम एक लाख तीस हजार, पस्तीस हजार, चाळीस हजार. आणि जर बाजार जर चांगला निघाला तर दीड लाख रुपये ह्या वस्तूला मोजावं लागतील, कारण ह्या वस्तू लवकर कोणी विकत नाही.
हम्म.
या फक्त आमच्या क्वालिटीच्या माहेर घरातच ह्या वस्तू भेटून जातील, ओरिजिनल राहुरी विद्यापीठ. आणि तसेच तुम्हाला लागवडीच्या टॉपच्या वस्तू दाखवतो. या आदत पीस आहेत.
हे जोडा का?
हा एक नंबर दोन नंबर हे टॉपचे एकदम क्वालिटी टॉप याच्यात एबीएस मधले ज्युपिटर मधले पीस येते.
हां
हा टॉपचा जोडा आहे. जोडा याच्या मार्केटमध्ये आपण सत्तर हजार रुपये किंमत सांगतो, सत्तर हजार रुपये किंमत सांगतो, पण डायरेक्टली शेतकरी आपल्याकडे आल्याच्या नंतर हा सत्तर हजार, पासष्ट हजार, साठ हजार किमतीचा जोडा आम्ही पन्नास हजार रुपये मध्ये हा टॉपचा जोडा देणार आहोत. हा पन्नास हजार रुपये किमतीचा.
बघा शेतकरी मित्रांनो, या दाताला कशा आहेत भाऊ? आदतच का?
दोन्ही आदत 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 काढून
म्हणजे आज बाजार रेंजपेक्षा दहा दहा हजारांनी लॉट्स असता.
स्वस्त. तसेच इकडे या केळ्याच्या अंगठ्या दाखवा एकदा आपल्या शेतकरी मित्रांना.
या कशा आहेत भाऊ? या गाभण आहेत का खाली आहेत?
त्या कारवडी दाताला दोन्ही पण कारवडी आदत आहेत. कारवडी एकदा कारवडीची क्वालिटी पहा. हवाय आदत.
हा आदत आहे.
हा तसेच हे पीस पहा. आता इथून पोरांनी गुंतवलेले आहेत मला काय. हा इकडून असं हो कारवडी आदत आहे का?
हा आदतच आहे, आदत.
आदत एकदा कारवडी दाखवा, ते पीस दाखवा एकदा. त्या कारवडींच्या ताकदी बघू द्या, कारवडींची क्वालिटी बघू द्या, कारवडींचे तोंड बिंड सगळ्या गोष्टीमध्ये एकच नंबर असलेल्या टॉपच्या वाघिणी.
है.
पहा कारवडी ब्रँडेड किती आहेत पहा, कारवडींच्या ताकदी पहा.
बरं या कशा भाऊ? या दोन्ही दाताला आदतच आहेत ना?
हे दोन्ही टॉपचा जोडा आदत आहे.
हा या काय आता या लगेच
यांचे बाजारात आम्ही यांची बाजारामध्ये या जोडीचे नव्वद हजार पंच्याऐंशी हजार किंमत सांगतील. फक्त या टॉपचा जोडा पासष्ट हजार रुपये किमतीमध्ये आपण आपल्या शेतकरी मित्रांना देणार.
दोन्ही पण का पिशव्या वगैरे चेक करून?
हा ऐंशी हजार रुपये मार्केटमध्ये लागतील. पिशव्या चेक करून कुठला डॉक्टर बोला, पिशवी खराब असली तर कारवड पार आज चेक करून नाही आपल्या गोट्यातून, उद्या तुमच्या डॉक्टरकडे चेक करा, नाही तर माझ्या गॅरंटीवर नाही. उद्या तुमचा डॉक्टर खराब मानला तरी तुमच्या भाड्यासहित पैसे इथं आपल्या गोट्यावरती कारवड घेऊन यायची, भाड्यासहित पैसे दिले जातील. तसेच ही एक लागवडीची, ही पण एक लागवडीची आहे. आता हा जोडा आहे, हे दोन्ही कारवडी दाताला दोन दोन आहेत, इकडून या.
हा दोन्ही पण का?
हा दाताला दोन दोन आहेत.
या कशा खालीच आहेत का लागवडीच्या?
ही कारवड हा हे आता ही खाली ही लगेच हिटवर आहे, पण ही कारवड जवळपास दीड महिन्याची भरेल आपल्या शेतकरी मित्रांनी आम्हाला सांगितलेली आहे, पण आपण खाली म्हणून आणलेली आहे, आपल्या शेतकरी मित्राला सुद्धा खाली म्हणूनच देणार.
हां, बर.
कारवड एकदम ब्रँडेड आहे. जवळपास सव्वा ते दीड महिना याला कंप्लीट झालेला आहे भरून. कारवड त्याच्या पलीकडे उलाटले नाही, हिटवर पण आलेले नाही. हे दोन्ही एकाच मालकाचे आहेत, दोन्ही कारवडी या हिटवर आहे, तुम्हाला आज भरून घ्यावं लागेल.
या जोडीची काय किंमत?
तर ह्या जोडीचे एक आणि दोन या टॉपच्या वाघिणी आम्ही बाजारात यांचे नव्वद हजार रुपये किंमत सांगतो, पण या टॉपच्या वाघिणी आपल्या शेतकरी मित्रांना सत्तर हजार रुपयामध्ये आम्ही तीन हजार रुपये भाड्याला सोडणार.
हां हां,
सदुसष्ट हजार रुपयाला टॉपचा जोडा आपण आपल्या शेतकरी मित्राला देणार.
बरोबर. बघा शेतकरी मित्रांनो, आज म्हणजे आज नादच खोळायच.
हा कारवडी एकदम बिग साईज, माझ्या डोक्याच्या मापच्या कारवडी, छातीपेक्षा उंच कारवडी त्या. कारवडी म्हणजे कारवडीची कारवडी म्हणजे आपले प्रदर्शनात न्यायसारखे वासर आहेत, इतकी टॉप क्वालिटी
आज आपल्या शेतकरी मित्रांना भरपूर मग चांगली ऑफर आहे मग आज
चांगली म्हणजे एकच नंबर ऑफर आहे. पहा वाघीण आणि कारवडीची एकदा साईड दाखवा. कारवड कोणी पण म्हणाल जवळपास चार ते पाच महिन्याची तपासूनच आहे. आणि एखाद्या वेळेस माझ्या अंदाजाप्रमाणे एखाद्या वेळेस माझ्या अंदाजाप्रमाणे ही कारवड टॉपची कारवड ही शंभर टक्के एक हजार एक टक्का कारवड गाभण पण निवडू शकेल. कारण दीड महिन्याचा गर्भ कुठला डॉक्टर सांगत नाही, तर दीड महिना झालेला एखाद्या बारीला कारवड गाभण पण निघणार, शंभर टक्के निघणार. ही खाली म्हणूनच देणार आपण ह्या टॉपचा जोडा खालीच्याच किमतीमध्ये आपण फक्त कारवडीचा जोडा नव्वद हजाराचा पंच्याऐंशी ऐंशी हजार रुपये किमतीचा जोडा आपण आपल्या शेतकरी मित्राला सत्तर हजार रुपयामध्ये तीन हजार रुपये आपण गाडी भाड्याला सोडणार, सदुसष्ट हजार रुपये.
सदुसष्ट हजाराला. हम्म
एकदा संपूर्ण कारवडी दाखवा. जवळपास जवळपास एक पंधरा ते सोळा कारवडी आहेत आपल्या फार्म. आपल्या सगळ्या कारवडी दाखवा एकदा आपल्या शेतकरी मित्र. हे कारवड लगेच झेटवर आहे, तुम्हाला डॉक्टर सांगणार भरायची का नाही. सर या दोन्ही एकाच मालकाचे, एकदम टॉपच्या कलरला, क्वालिटीला, जातीला, कारवडींचे तोंड बिंड पहा एकच नंबर असलेल्या टॉपच्या वस्तू आपल्या शेतकरी मित्रांसाठी आजची खास ऑफर आहे. पहा एक तर नागिनीची आदत पिशी कारवडींची क्वालिटी पहा, कारवडींचे तोंड दाखवा आपल्या शेतकरी मित्रांना, आदत पिशे दोन्ही.
हम्म नादच खोळा पिल्ल आहे.
तर मित्रांनो डायरेक्ट ज्यांना कोणाला खरेदी करायचे असतील त्यांनी गाभण कारवडीसाठी डायरेक्ट ॲडव्हान्स जरी टाकला तरी शंभर टक्के आहे त्याच कारवडी तुम्हाला भेटून जातील. तुम्ही कारवडी घरी जरी चेक केल्या तर काय प्रॉब्लेम नाही, सगळ्या कारवडीला बाद बाट्याला सगळ्या गोष्टीला मी बांधून राहील बिंदास. कारवडी ज्यांना कोणाला खरेदी करायच्या असतील त्यांनी या खात्रीशीर कारवडी खरेदी करा. चला, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम, जय लहुजी. ओके.